जेव्हा आपले स्वतःचेच लोक परके वाटू लागतात तेव्हा खरंच कळतं की इज्जत हे सर्वात मोठं धन आहे. प्रेक्षक मित्रांनो, तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या Bhumi creation चॅनलवर. आजची कथा जी आपण ऐकणार आहोत ती एका अशा आईची आहे ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य आपल्या मुलासाठी आणि त्याच्या सुखासाठी समर्पित केलं. जेव्हा त्याच मुलाने तसेच सुनबाईने आईची इज्जत सर्वांसमोर उडवली तेव्हा तिला आपली खरी ओळख दाखवावी लागली. ही कथा फक्त पैशांसाठी नाही, ही स्वाभिमानाची आहे आणि खऱ्या संस्काराची आहे. चला तर मग ऐकूया. मित्रांनो, ही एक अतिशय आश्चर्यकारक, रोमांच आणि मनोरंजक कथा आहे. प्रेक्षक मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेलायकनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण संपूर्ण कथाच ऐकूया. सीताताई, ज्यांना सर्वजण आपुलकीने सीता आई म्हणत असत, त्या आता 66 वर्षाच्या झाल्या होत्या. एका छोट्याशा शहरात त्या राहत होत्या. त्यांचे पती राजेश गेल्या 5 वर्षापूर्वी हृदयविकाराने गेले होते. त्या संध्याकाळी सीताताई त्यांच्या शहरातील सर्वात महागड्या आणि नावाजलेल्या रेस्टॉरंटमध्ये एका कोपऱ्यातील टेबलावर बसून कॉफी घेत होत्या. त्यांनी अगदी साधी राखेडी रंगाची साडी नेसली होती. केस साधे बांधले होते आणि पायात आरामदायक चपला घातल्या होत्या. त्या अगदी एका साधारण मध्यमवर्गीय विधवेसारख्या दिसत होत्या. शांताताईचे पैसे त्यांच्या स्पर्धेसाठी वापरले जाणार होते. तेव्हा त्यांनी ठरवलं त्या वाट पाहतील. अनिलचा प्रश्न अजून हवेत होता. सीताताईंनी हळूच अनिलकडे पाहत डोके हलवले. अनिल, त्यांना त्यांचं जेवण संपवू दे, मी निघते आहे. अनिल दुखी झाले. सीताताई उठल्या, बॅग उचलली आणि कोणाकडेही न पाहता रेस्टॉरंट बाहेर पडल्या. बाहेर येताच त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. घरी जाताना सविताताईंचा फोन आला. अनिलने मला सगळं सांगितलं. आता गप्प बसू नका. वेळ आली आहे की त्यांना कळायला हवं तुम्ही कोण आहात. सीताताई म्हणाल्या, ते माझं कुटुंब आहे सविता. कुटुंब असं वागत नाही. 2 आठवड्यांनी सविताताई घरी आल्या आणि सांगितलं, विजय आणि प्रीती 1.5 कोटींहून जास्त कर्जात आहेत. त्यांची लक्झरी लाईफ फक्त कर्जावर चालली आहे. आणि सर्वात वाईट बातमी ही की प्रीती म्हणत होती, जेव्हा सीता मरतील तेव्हा त्यांचं घर विकून कर्ज फेडतील. सीताताई उठल्या. त्यांचं घर फक्त एक व्यवसायाचा सौदा बनलं होतं. मी बघते ते किती खोल खड्डा खणतात आणि योग्य वेळी मी त्यांना धडाही शिकवेन. पुढच्या काही आठवड्यात सीताताईंनी खाजगी तपासनीस ठेवला. कळलं की विजयने कर्जाच्या कागदपत्रांवर खोटं बोललं आहे. प्रीतीने दागिने गहाण ठेवले आहेत आणि विम्याचा दावा केला आहे. आणि सर्वात वाईट म्हणजे प्रीती अंशचा फोटो टाकून चॅरिटीच्या नावाने लोकांकडून पैसे उकळते आहे, स्वतःच्या खात्यात ठेवते. 3 आठवड्यांनी विजय आला. त्याचा आवाज दुःखी होता. आई, मला तुझी मदत हवी आहे गं. मला तातडीने 4 कोटी रुपये हवेत.
सीताताईंनी विचारलं, जर मी पैसे देऊ शकले नाही तर? विजयचा चेहरा रागाने भरला. त्याची इच्छा होती की आईने हे घर गहाण ठेवून मला पैसे द्यावेत. मला थोडा वेळ दे. सीताताई म्हणाल्या, विकास. विजय रागाने उठला. वेळ नाही. तू नेहमी माझ्यासाठी अडचण निर्माण करतेस. मी तुझा मुलगा आहे, माझ्यावर विश्वास नाही का? सीताताई शांतपणे म्हणाल्या, मी तुला 3 दिवसात उत्तर देईन. विजय दरवाजा आपटून निघून गेला. सीताताईंनी अनिलला फोन केला. मला असा प्लान हवा आहे जो सगळंच बदलून टाकेल. त्यांनी अनिलसोबत बैठक केली. सीताताई म्हणाल्या, मला हवा आहे की विजय आणि प्रीतीला सर्वांसमोर कळावं की मी कोण आहे. ते मला अपमानित करतील आणि मग तुम्ही खरं सांगाल. अनिलने खात्री केली की पुढच्या शुक्रवारी विजय प्रीती गुंतवणूकदारांसह त्या रेस्टॉरंटमध्ये जेवायला येणार आहेत. सीताताई हसल्या, मी तिथेच असेन, साध्या कपड्यात, कोपऱ्यातील टेबलावर. सगळं नैसर्गिक पद्धतीने घडू द्या. बुधवारी विजयचा फोन आला. आई, 3 दिवस झाले, पैसे आहेत का? सीताताईंनी दीर्घ श्वास घेतला. नाही विजय, मी तुला 4 कोटी रुपये नाही देऊ शकत. तू मला नकार देत आहेस? विजयचा आवाज खालावला. तू नेहमी स्वार्थी विचार केलास. सीताताई म्हणाल्या, मी कर्ज फेडण्यात तुझी मदत करू शकते. विजय रागाने म्हणाला, मला तुझ्यासारख्या गरीब लोकांचा सल्ला नको, आणि फोन कट केला. शुक्रवारी सीताताई साध्या कपड्यात रेस्टॉरंटमध्ये पोहोचल्या. विजय आणि प्रीती गुंतवणूकदारांसह मोठ्या टेबलावर बसले होते. थोड्याच वेळात प्रीतीची नजर कोपऱ्यातील सीताताईंवर पडली. ती विजयकडे धावली आणि कानात काहीतरी सांगितलं. विजय लगेच आईकडे आला. आई, तुम्ही इथे काय करता? त्याच्या आवाजात राग होता. प्रीती टेबलावर वाकली. जेव्हा तुम्ही आपल्या मुलाची मदत करू शकत नाही तेव्हा इथे पैसे उडवायला आलात? आत्ताच्या आत्ता इथून चालत्या व्हा. सीताताई म्हणाल्या, मला इथे राहण्याचा अधिकार आहे. प्रीतीने उपहासाने हसत म्हटलं, मी पैज लावते की तुम्ही इथली सगळ्यात स्वस्त डिशही विकत घेऊ शकत नाही. तिने मॅनेजरला हाक मारली. प्रीती अनिलवर ओरडली, यांना आत्ताच इथून बाहेर काढा, यांच्यामुळे आम्हाला त्रास होत आहे. अनिल शांतपणे म्हणाला, मॅडमनी काही चुकीचं केलं का? प्रीती रागाने म्हणाली, यांची उपस्थितीच एक चूक आहे. बघा काय घातलंय. अनिल रेकॉर्ड तपासत म्हणाले, ह्या मॅडम आमच्या नियमित ग्राहक आहेत. प्रीती ओरडली, तुमच्या मालकाला बोलवा. अनिलनी मान हलवली. विजय सीताताईंकडे पाहून म्हणाला, आई, मला मदत का करत नाहीस? सीताताई ठामपणे म्हणाल्या, मी इथेच राहणार. विजय रागाने परत टेबलाकडे गेला. अनिल ऑफिसमधून परत आले. त्यांच्या हातात फाईल होती. ते थेट विजयच्या टेबलाकडे गेले. प्रीती खुश झाली. अनिलने फाईल टेबलावर ठेवली आणि सांगितलं, हे रेस्टॉरंट आणि शहरातील 6 रेस्टॉरंट्स एकाच फॅमिली बिझनेस ग्रुपचे आहेत. त्यांनी 22 वर्ष जुनी कागदपत्रे दाखवली. या रेस्टॉरंटची मालकीण आहेत मिसेस सीता.
राजेश गेल्यानंतर त्यांनी हा व्यवसाय सांभाळला आणि वाढवला. विजयचा चेहरा पांढरा पडला. प्रीती ओरडली, "हे साफ खोटं आहे." अनिलने आणखी कागदपत्रे दाखवली. मालमत्ता कागदपत्रे, व्यवसाय प्रमाणपत्रे. काही चूक नाही मॅम. अनिल पूर्ण आदराने सीताताईंकडे वळला. संपूर्ण रेस्टॉरंट शांत झालं. मॅडम प्रोप्रायटर, अनिल म्हणाला, तुम्ही काय सांगाल की मी काय करू? सीताताई उठल्या आणि मध्यवर्ती टेबलाकडे चालत गेल्या. विजय भीतीने मागे सरकला. आई, मला माहीत नव्हतं. विजयचा आवाज तुटला. सीताताई म्हणाल्या, मी तुम्हाला गरीब का वाटले? कारण मी पाहू इच्छित होते की तुम्ही मला पैशांशिवाय प्रेम करता की नाही. आणि मला माझं उत्तर मिळालं, जेव्हा जेव्हा तुम्ही माझी विचारपूस न करता पैसे मागितलेत. प्रीती म्हणाली, तुम्ही आम्हाला फसवलं. सीताताई म्हणाल्या, तुम्ही स्वतःच गृहीत धरलं आहे. तुम्ही साधे कपडे पाहिले आणि ठरवलं की माझी किंमत काहीच नाही. तुम्ही कधी विचारलं का की माझं आयुष्य कसं आहे? कारण तुम्हाला काळजी नव्हती. विजयने हात पुढे केला आणि आई, आम्हाला माफ कर. सीताताई थांबल्या. इज्जत देण्यासाठी मला श्रीमंत असणं गरजेचं होतं का? प्रीती रडत म्हणाली, आमच्यावर आर्थिक दबाव होता. सीताताईंनी फोन काढला. 1.5 कोटींचं कर्ज, विम्याची फसवणूक आणि अंशच्या नावावर फसवणूक याबद्दल बोलताय का? प्रीतीचा रंग उडाला. गुंतवणूकदारांनी लगेच बॅगा उचलल्या आणि निघून गेले. त्यांचं स्वप्न तिथेच संपलं. आई, आपण हे दुरुस्त करू शकतो का? विजय रडवेल्या आवाजात म्हणाला. सीताताईंनी विचारलं, तुला माझी गरज होती विजय, प्रेमाची नव्हती. तू दिखाव्याला खऱ्यापेक्षा वरचढ मानलंस. सीताताईंनी एक लिफाफा काढला, जो त्यांच्या वकिलाने तयार केला होता. त्यात नवीन वसीयत होती. तुझ्या वारशात आता फक्त जुनं घर आणि 10,000 रुपये रोख आहेत. बाकी सर्व मालमत्ता, रेस्टॉरंट आणि पैसे ट्रस्टमध्ये जातील. विश्वासू कर्मचाऱ्यांसाठी, चॅरिटीसाठी आणि अंशच्या शिक्षणासाठी. अंशला हे पैसे 25 वर्षाचा झाल्यावर मिळतील. विजयने कागद फेकले आणि रडू लागला. सीताताई म्हणाल्या, मी तुम्हाला पूर्णपणे मोडत नाही, पण आपलं नातं आता पुन्हा सुरुवातीपासून प्रामाणिकपणे आणि इज्जतीने बनवावं लागेल, आणि ते सुद्धा पैशांशिवाय. सीताताईंनी हळूच हात स्पर्श केला. मला माहीत आहे, कदाचित एक दिवस ही माफी पुरेशी होईल, पण तो आजचा दिवस नाही. सीताताईंनी सगळ्यांची माफी मागितली आणि म्हणाल्या, शॅम्पेन मॅनेजमेंटच्या वतीने फ्री आहे. लोक टाळ्या वाजू लागले. विजय शेवट म्हणाला, आई थांब, मी बदलेन. सीताताई थांबल्या, पण मागे वळल्या नाही. माझ्यासाठी करू नकोस विजय, स्वतःसाठी कर, अंशसाठी कर, कारण हे बरोबर आहे. आणि त्या रेस्टॉरंट बाहेर पडल्या.
बाहेर सविताताईंनी त्यांना घट्ट मिठी मारली. पुढचा आठवडा सीताताईंनी विजयचे फोन उचलले नाही. त्यांना शांतता हवी होती. 2 आठवड्यांनी विजयचं हस्तलिखित पत्र आलं. त्याने लिहिलं होतं की त्याने थेरपी सुरू केली आहे, महागडा फ्लॅट विकला आहे, नोकरी शोधतो आहे, फक्त खरे नाते पुन्हा जोडण्यासाठी परवानगी मागितली. सीताताईंनी उत्तर दिलं, फक्त वचनाने चालणार नाही, वेळ आणि कृतींची गरज आहे. 3 महिन्यांनी सीताताई अंशला भेटल्या. विजयने अंशला सांगितलं, ही तुझी आजी आहे सीताताई. अंशने विश्वासाने त्यांना मिठी मारली. नातं हळूहळू बरे होऊ लागलं. विजयने प्रामाणिक नोकरी सुरू केली. प्रीतीनेही खरी सामाजिक सेवा सुरू केली. सीताताई अजूनही साध्याच राहत होत्या. आता विजयला समजलं आहे की हे गरिबीचे नाही, मूल्यांचे निवड आहे. अंश आता आठवड्यातून दोनदा आजीकडे येतो. सीताताई त्याला शिकवतात की माणसाची किंमत त्याच्या पैशात नाही, त्याच्या हृदयात आणि चांगल्या कृत्यात आहे. हे नाते आता खऱ्या प्रेमावर उभं आहे, अटींवर नाही. सीताताईंनी शिकवलं, ही इज्जत मागावी लागते. त्या रात्री रेस्टॉरंटमध्ये सगळं बदललं. यासाठी नाही की सीताताईंनी आपले पैसे दाखवले, पण यासाठी की त्यांनी अखेर आपली किंमत सगळ्यांना दाखवली. इज्जत वारशाने मिळत नाही, ती कमवावी लागते, निवडावी लागते आणि जपावी लागते. तर प्रेक्षक मित्रांनो, ही होती सीताताईंची कथा. या कथेतील तुम्हाला सर्वात महत्त्वाचा धडा कोणता वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तसेच कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. प्रेक्षक मित्रांनो, अशाच कथा तुमच्यासाठी आम्ही घेऊन येतो. आपला स्वाभिमान नेहमी जपून ठेवा, कोणालाही तो तुमच्याकडून हिसकावून घेऊ देऊ नका. चला तर भेटूया पुढच्या कथेसोबत.